खोपोली पोलिसांची मोठी कामगिरी, सतरा तोळे सोने व बाराशे पन्नास ग्रॅम चांदीसह तीन आरोपी अटकेत. खोपोली पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत केवळ एका महिन्याच्या आत तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल तेरा लाख बहात्तर हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात सतरा तोळे सोने व बाराशे पन्नास ग्रॅम चांदीचा समावेश आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दीड ते सकाळी आठ या वेळेत खोपोली शिळफाटा येथील डी सी नगरमधील जगदीश इंदरमल परमार यांच्या राहत्या घरात चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी कपाटातून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर चोरीची किंमत तब्बल बारा लाख त्र्याहत्तर हजार रुपये इतकी होती. फिर्यादी परमार यांनी दुपारी चार वाजून छप्पन्न मिनिटांनी खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई अभिजीत वरांबळ यांच्या पथकाने सुरू केला. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करून कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. त्यानंतर पोलिसांनी खोपोली, खालापूर, लोणावळा, खंडाळा, कोंढवा आणि कुसगाव टोलनाका परिसरातील सुमारे एकशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये आरोपींनी वापरलेली Swift Dzire car M H बारा वाय एच बाराशे एकोणऐंशी आढळून आली. चौकशीत ही कार मातोश्री सेल्फ ड्राईव्ह या कंपनीमार्फत आरोपी योगेश देवराम गोयकर याच्याकडे दिल्याचे निष्पन्न झाले. पुढील तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. पोलिसांनी विशेष मोहीम राबवून खालील आरोपींना ताब्यात घेतले. प्रथम आरोपी विशाल दत्तात्रेय तांदळे वय एकोणतीस, राहणार मंचर, पुणे. दुसरा आरोपी योगेश उर्फ पप्पू देवराम गोयकर वय एकोणतीस, राहणार कात्रज, कोंढवा रोड, पुणे. तिसरा आरोपी गणेश चंद्रकांत माळवे वय पस्तीस, राहणार यवत, पुणे. या तिघांकडून गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये नऊ लाख चौपन्न हजारांचे सोन्याचे दागिने, दोन लाख बत्तीस हजारांचे सोन्याचे हार, चैन व अंगठ्या तसेच सत्तावन्न हजारांचे चांदीचे दागिने असा मोठा ऐवज आहे. आरोपी योगेश गोयकर हा पुण्यातील कोंढवा पोलीस ठाण्यातील एका अन्य गुन्ह्यात भू र नाम चारशे ब्याण्णव छेद दोन हजार पंचवीस ही पाहिजे असल्याचे समोर आले असून त्याचा ताबा कोंढवा पोलिसांना देण्यात येणार आहे. दरम्यान या गुन्ह्यात सहभागी असलेले अन्य आरोपी शाहू कोकरे व महेश मंगळवेढेकर यांचा शोध सुरू आहे.
ही कारवाई रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक सौ. आचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक श्री. अभिजित शिवथरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री. विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पोसई अभिजित वरांबळ व त्यांच्या पथकातील अमित सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, किरण देवकते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणीत कळमकर आणि आकाश डोंगरे यांनी ही कामगिरी केली.